साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आमदार संजय गायकवाड यांनी केले अभिवादन. कॉम्रेड साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती साजरी केली जात आहे. बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला आमदार संजय गायकवाड यांनी माल्यार्पण करून अभिवादन केले. यावेळी प्रदेश काँग्रेसच्या अनुसूचित सेलचे अध्यक्ष विजय अंभोरे प्रामुख्याने उपस्थित होते. तर फटाक्यांच्या आतिषबाजीत समाज बांधवांनी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी केली. यावेळी शिवसेना शहर प्रमुख गजेंद्र दांदडे, श्रीकृष्ण शिंदे, युवा सेना शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकशाही साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती बुलढाणा शहरामध्ये साजरी केली जात आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून जयंती साजरी केली गेली. या जयंतीच्या निमित्ताने मी संपूर्ण देशवासियांना, समाजवासियांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
संपर्क करा.